उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील मोहाडी उपनगरात अवैध गर्भपातासाठी औषध विक्री करणाऱ्या डॉक्टरांविरुद्ध आरोग्य विभागाने मोठी कारवाई केली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देवगावकर यांच्याकडे केलेल्या तक्रारीनंतर 11 दिवसांची सखोल तपासणी करून ही कारवाई उभारण्यात आली आहे. आरोग्य विभागाच्या विशेष पथकाने मोहाडी पोलीस ठाण्यात निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या सहकार्याने संयुक्तरित्या ही कारवाई केली. तपासादरम्यान अवैध गर्भपातासाठी वापरली जाणारी मोठ्या प्रमाणातील औषधे जप्त करण्यात आली आहेत. भानुदास पाटील या डॉक्टरचे नाव पुढे आले असून त्यांना 2 जुलै रोजी दुपारी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणामुळे जिल्हा आरोग्य विभागात तसेच वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून प्रशासनाने संबंधित डॉक्टर आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. अवैध गर्भपातासारख्या गंभीर प्रकरणांवर राज्यस्तरावरून लक्ष दिले जात असल्याचे या कारवाईवरून दिसून येत आहे.
महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री अंबादास दानवे साहेब यांनी जिल्हा रुग्णालयाला एक पत्र पाठवलेलं आहे. हे पत्र मला 19 जून रोजी प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांच्या पत्रात त्यांनी नमूद केलेलं होतं की धुळे शहरातील मोहाडी उपनगरात वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर भानुदास पाटील हे रुग्णांच्या जीवाशी खेळणारी औषधी अनधिकृतपणे त्याची विक्री करतात. तसंच शासनानं प्रतिबंधित केलेली जी काही MTPच्या किट आहेत, म्हणजे वैद्यकीय गर्भपातासाठी वापरण्यात येणाऱ्या ज्या गोळ्या आहेत त्याचं पण वितरण करतात, असं त्यांनी त्यांच्या तक्रारीत नमूद केलेलं होतं. त्या अनुषंगानं जिल्हा रुग्णालयाच्या स्तरावर मी सर्व वरिष्ठ डॉक्टरांची एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये आम्ही फूड अँड ड्रगचे सहाय्यक आयुक्त यांचा पण समावेश केलेला होता आणि या समितीनं 30 जून रोजी संबंधित स्थळावर त्यांच्या हॉस्पिटलवर जाऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पाहणी करून हे औषधीची हे करतात याची खात्री करून घेतली आणि त्या पद्धतीनं आम्ही एक स्टिंग ऑपरेशन करायचं ठरवलं. एक डिकॉय केस आम्ही तयार केले. त्या अनुषंगानं आम्ही जो काही डिकॉय केस तयार केलेली होती त्या महिलेला त्यांनी 1 तारखेला संध्याकाळी बोलवलेलं होतं, 1 जुलै रोजी. म्हणून ती महिला काल संध्याकाळी 1 जुलै रोजी त्यांच्या हॉस्पिटलला गेलेली होती. त्यांच्या महिला त्या डिकॉय केससोबत आमचे सर्व अधिकारी सोबतच होते, पण दुरून दुरून होते.
आणि जेव्हा ती पेशंट संबंधित डॉक्टरांकडे गेली तेव्हा त्या डॉक्टरांनी तिला वैद्यकीय गर्भपातासाठी लागत असणाऱ्या गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन दिलं आणि त्यांनी त्यांच्या कंपाऊंडरला सांगितलं की हे त्यांना दे आणि कसं घ्यायचं समजून सांग. आणि तो कंपाऊंडर संबंधित महिला रुग्णास त्या गोळ्या देत असतानाच आमच्या टीमने त्यांच्यावर छापा टाकून त्यांना पकडलेलं आहे आणि त्या महिलेकडनं घेतलेली काही पैसे पण आम्ही जप्त केलेले आहेत. अशा प्रकारे काल रात्री 1:30 वाजेपर्यंत ही कारवाई चालू होती. कारवाईला बराच उशीर झाल्या कारणाने पुन्हा उर्वरित कारवाई आम्ही आज सकाळपासून सुरू केली. ती कारवाई आज संध्याकाळी 5 वाजता संपलेली आहे. आम्हाला आवश्यक असणारे जे काही त्यांनी अवैधरित्या विक्री करतात ती मेडिसिन तिथे सापडलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवलेला आहे आणि त्याप्रमाणे पोलीस पुढील तपास करत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.